नमस्कार, या चॅनलवरती आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आताच दोर्लेवाडी येथे मैदान पार पडलेले आहे आणि या मैदानावर सप्तहिंद केसरी बकासूर हा येण्याची अपेक्षा नव्हती, परंतु 16 तारखेचे म्हणजेच फुरसुंगीचे मैदान हे बरेचसे दिवसाचा गॅप पडत होता, म्हणून या दोर्लेवाडीच्या मैदानावर बकासूरला आणण्यात आले आणि बकासूरला पैरा मिळाला तो म्हणजे मेहबूबचा. मेहबूब आणि बकासूर यांनी बरीचशी मैदाने केलेली आहेत, लगोपाठ 2-3 मैदाने केलेली आहेत आणि एका मैदानावर तर एक नंबरचे मानकरीसुद्धा मेहबूब आणि बकासूर राहिलेले आहेत. तर या दोर्लेवाडीच्या मैदानावर आज बकासूर आणि मेहबूबला 6वा क्रमांक मिळाला. तर मित्रांनो, त्याचे झाले असे की फायनलमध्ये बकासूरच्या साईडने सीमारेषेलगत पब्लिक होती, त्यामुळे थोडा गाडीला वेग कमी राहिला, नाहीतर बकासूर आणि मेहबूब हे थोडे पुढे सरकले असते आणि गाडी कदाचित दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकावर तरी गेलेली असती. तर मित्रांनो, पुढे 16 तारखेला फुरसुंगी येथे मैदान होत आहे आणि या मैदानावर सुद्धा बकासूर असणार आहे आणि बकासूरला या मैदानावरही टॉपचाच पैरा असणार आहे. त्याचबरोबर रणजित सर निंबाळकर यांचा सर्जासुद्धा फुरसुंगीच्या मैदानावर असणार आहे आणि बलमा असे बरेचसे टॉपचे बैल फुरसुंगीच्या 16 तारखेच्या मैदानावर आपणास पाहावयास मिळतील. तर मित्रांनो, फुरसुंगीच्या मैदानावर बकासूरला पैरा कोणता असणार आहे ते आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.